माजी क्रिकेटपटू विनोद कांबळे यांना रुग्णालयातून मिळाला डिस्चार्ज भारतीय क्रिकेट संघाचे माजी क्रिकेटपटू विनोद कांबळी यांची तब्येत बिघडल्याने त्यांना भिवंडी येथील आकृती हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते आज त्यांच्या प्रकृतीत सुधारणा झाल्याने त्यांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आलेला आहे आज शिवाजी पार्कवर क्रिकेट खेळून दाखवणार की मी कधीही क्रिकेट सोडणार नाही असं सांगत नवीन वर्षात एन्जॉय करा पण दारूपासून लांब असं आवाहन विनोद कांबळी यांनी नागरिकांना केलं आहे एवढं की मला या लोकांनी ज्या येणार परत आणि शिवाजी पार्कात मी दाखवणार सगळ्यांना की मला मी विनोद कांबळी क्रिकेट कधी सोडणार नाही आणि खेळणार आणि आज हॉस्पिटल मध्ये पण तुम्ही फलंदाजी केली जी म्हणजे के या लोकांनी मला प्रॅक्टिस केली <laughs> सगळी चांगली प्रॅक्टिस केली आणि जे मारले शॉर्ट तुम्हाला माहिती असेल कुठे गेला कुठे गेले चार दिसा <laughs> लंबी लंबी रिकडे भूक मारले म्हणजे आता मैदानावर तुम्ही दिसणार नक्की या दरम्यान तुम्हाला बऱ्याच लोकांनी भेटी दिल्या बऱ्याच लोकांच्या सदिच्छा तुम्हाला मिळाल्या काय बोला त्यांच्या मी एवढं की जे प्रेम ते लोकांनी दाखवलं जी प्रेम मला मी आलय आणि मी इथे आलो ते शुद्धीत नव्हतो हो आणि मग मुंबईहून इथे आलो पण बायको अजून वाट बघतो मी आणि माझी मुलगी आणि मुलगा पण वाट बघत नवीन वर्षासाठी काय सांगणार नवीन वर्षासाठी मी सांगेन की एन्जॉय दारू ओको पे आणि एन्जॉय करा लाईफ एन्जॉय करा बिरो रिपोर्ट एन मराठी भिवंडी